Hello friends, तर आज मी 2 वर्षांचा पूर्ण झालो आहे आणि आज आहे माझा वाढदिवस. वाढदिवसाची पार्टी खूप छान ठेवली होती. पप्पा, मम्मी, काका, काकू सगळ्यांनी खूप छान तयारी केली होती माझ्या बर्थडेची. आणि स्पेशल म्हणजे मी माझा बर्थडे गावाकडे सेलिब्रेट करतो. प्रत्येक वेळेस पप्पा माझ्या बर्थडेसाठी सुट्टी घेतात आणि पहिला बर्थडे पण केला माझा गावाकडेच. हा माझा दुसरा बर्थडे. सगळी तयारी झाली आणि मी सगळ्यात आधी बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आलो निंबादैत्य महाराजांजवळ आणि बाप्पाला पैसे ओवाळले, पेटीत पैसे टाकले, दर्शन घेतले, नारळ पण घेऊन आलो आणि बाप्पाला म्हटलो, बाप्पा सगळ्यांना सुखात आनंदात खुशीत ठेवा आणि सगळ्यांचं छान चांगलं चालू द्या. आणि जो केक ऑर्डर केला होता तो केक फायनली घरी आला आणि मी चेक केलं सगळं व्यवस्थित आहे का. मी ॲनिमल्सचा केक सिलेक्ट केला होता फ्रेंड्स. तर पाहिलं व्यवस्थित काय काय आहे, सगळे ॲनिमल्स आहेत का त्यात, की पडलंय कुठं काय ॲनिमल्स. तर मी केक पाहून खूप खुश झालो आणि सुरू झाली माझी बर्थडे पार्टी. मला मम्मीने हाताला धरून एंट्री केली जिथे बर्थडेचा केक कट करायचा होता आणि डेकोरेशन केलेले होते. फ्रेंड्स, कसे केले डेकोरेशन्स मला नक्की सांगा कमेंट करून. आणि आता सुरू झाले माझे औक्षण. सगळ्यांनी मला विश केले. माऊ म्हणली यशस्वी हो, आयुष्यवंत हो, वाढदिवसाच्या शुभेच्छा शौरू बाळा. मी म्हणलो thank you माऊ. आणि सगळ्यांनी मला एक एक येऊन आजी, काकू, मावशी, माऊ सगळे येत होते एकामागं एक, एकामागं एक. मी बोललो जल्दी करो जल्दी करो, मुझे केक काटना है, केक काटना है, बलून्स फोड़ने हैं. लेकिन इनका हो ही नहीं रहा था, क्या करूं मैं. लेकिन ये तो सारे इसमें होता है ना मुझे औक्षण करना, आरती करना. डिंग डिंग डिंग. आजी येत होत्या, मला बिस्किट आणले, ड्रेस आणले, गाड्या आणल्या, गिफ्ट्स आणले. सगळ्यांना thank you माझ्या बर्थडेला आल्याबद्दल. मी ज्यांना ज्यांना बोलवले ते सगळे माझ्या बर्थडेला आले आणि तुमच्या सगळ्यांमुळे माझा बर्थडे खूप स्पेशल झाला. काका, काकू, आजी, बाबा, मामा, मामी सगळे सगळे आले माझ्या बर्थडेला. मी खूप खुश होतो. पहिल्या बर्थडेला मी रडलो, पण सेकंड बर्थडे आहे माझा, मी थोडा समजदार झालो. ह्यावेळेस मी रडलो नाही फ्रेंड्स. डिंग डिंग डिंग.
माझे छोटे छोटे भाऊ आणि बघा सगळे मामा आजोबा कसे बसले होते, माझी पार्टी एन्जॉय करत होते. मावशी, माझे छोटे छोटे फ्रेंड सगळे माझ्या जवळ बसले होते. मस्त मस्ती चालली होती सगळ्यांची, खूप मस्त. ढिंग ढिंग ढिंग. अजूनही औषण सुरूच होते फ्रेंड्स. काय करणार, माझ्या आजी खूप आहेत, माऊ पण आहे, काकी आहे. आता फायनली आली मम्मी आणि मम्मीने मला पेढा खाऊ घातला, टिक्का लावला, औषण केले. आणि मी मम्मीला बोललो, बघ बघ किती छान केक ऑर्डर केलाय मी, तू बघ ना किती मस्त आहे, बस बस बस. मग थोडे आम्ही फोटोशूट केले, व्हिडिओ केल्या तुम्हाला दाखवण्यासाठी. फ्रेंड्स, मी आता व्लॉग सुरू केलाय ना, तर तुम्हाला पण दाखवणं गरजेचं असतं. जे जे माझ्या बर्थडेला येऊ शकले नाही त्यांनी माझा हा बर्थडेचा व्लॉग नक्की बघा फ्रेंड्स. मी तुमच्यासाठीच बनवलाय. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगत जा बरं का, मी काय केले पाहिजे, कोणत्या व्हिडिओ बनवल्या पाहिजे, सांगत चला कमेंटमध्ये. फायनली आला तो मोमेंट ज्याची सगळे आतुरतेने वाट पाहत होते. केक कटिंग, डिंग डिंग डिंग. फ्रेंड्स, हे आहे माझे आजोबा, पण ते खूप यंग दिसतात. मी आजोबा नाही म्हणत, मी म्हणतो गोटू मामा. आणि मग मी मामासोबत फोटोशूट केले, व्हिडिओज काढल्या, सगळ्यांसोबत एक एकदा केक कटिंग केला, कारण सगळ्यांना माझ्यासोबत फोटोशूट करायचे होते. मी व्हिडिओज काढल्या, फोटो काढले, सगळ्यांना केक खाऊ घातला, सगळ्यांनी माझा केक पण खाल्ला. आणि त्यावेळेस चालले होते जेवण, पण मी जेवणाच्या व्हिडिओ घेतला नाही फ्रेंड्स. मी आजी, बाबा, काका, मामा सगळ्यांसोबत व्हिडिओ काढण्यात व्यस्त होतो ना. बर्थडे झाल्यानंतर फोटोशूट सुरू होते. नंतर टाइमपास केला, मी खूप एन्जॉय पण केला. थोडा थकलो म्हणून निवांत यशू मामासोबत गप्पा मारत बसलो. मामाने मला खूप मस्त मस्त काय काय दाखवले त्याच्या मोबाईलमधल्या व्हिडिओज, माझ्या लहानपणीचा फर्स्ट बर्थडे पण दाखवला फ्रेंड्स. नंतर मी आणि प्रज्वल दादानी पार्टी सुरू केली, डान्स
पार्टी ढिंग.
हा न्यू ड्रेस मला यश मामा, गोटू मामाने घेतला. सगळी बर्थडे पार्टी संपल्यानंतर मी निवांत या सगळ्या फुग्यांच्या मध्ये बसून केक खाल्ला, टेस्ट केला आणि तुम्ही माझा हा दिवस खूप स्पेशल बनवला सगळ्यांनी, त्याबद्दल thank you. आणि माझा हा बर्थडेचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you, thank you.